मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. मा दुर्गा देवींचे शक्तीचे तिसरे स्वरूप देवी चंद्रघंटा यांची आज आपण उपासना करणार आहोत. देवी चंद्रघंटा एक अशी देवी जी अष्टभुजा आहे, जी सिंहावर आरूढ होऊन आलेली आहे, जी निर्भय आहे, कुठल्याही संकटांना निर्भयपणे तोंड देणारी आहे. अशी ही चंद्रघंटा जिच्या मस्तकावर तिने घंटेच्या आकारातील चंद्र आहे म्हणून तिला चंद्रघंटा असे संबोधण्यात येते. हिच्या उपासनेने आपल्याला दिव्य सुगंधाचा अनुभव येतो, विविध प्रकारचा दिव्य आवाज ऐकायला येतो जो घंटेप्रमाणे असतो. हे क्षण साधकासाठी अत्यंत सावधान राहण्यासाठी असतात. देवीचे हे रूप परम शांतिदायक कल्याणकारी असे आहे. तिच्या शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला तिच्या हातामध्ये खडग, धनुष्यबाण आदी शस्त्रे आहेत. कुठल्याही संकटाला हे तोंड देत आहे. तिची मुद्रा ही निर्भय आहे आणि हिच्या कृपेने भक्तांची सगळी संकटं दूर पळून जातात. अशी माता चंद्रघंटा हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. नकारात्मक ऊर्जांचा ज्यांना त्रास होत असेल तो त्रास दूर होण्यासाठी या देवीची उपासना फलदायी ठरते आणि ह्या देवीची उपासना केल्यामुळे आपल्या मणिपूर चक्राला जागृती मिळते. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार. तिची उपासना केल्यामुळे आपण ह्या संसाररूपी भवसागरात जे अडकलेलो आहोत त्या भवसागरामधील विविध संकटांना तोंड देण्याचे सामर्थ्य आपल्यामध्ये येते. त्याचबरोबर इहलोक आणि परलोक या दोन्हीच्या कल्याणासाठी आणि समृद्धीसाठी तिचे लक्ष आहे. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप खूप आभार. बघा, स्त्रियांसाठी या देवीची उपासना अतिशय फलदायी आहे.
बऱ्याच गोष्टी जे तिने लाल रंगाची साडी परिधान केलेली आहे, त्या लाल रंगाचा स्त्रीच्या जीवनाशी अनन्यसाधारण असे त्याचा संबंध आहे. लाल रंग जो कुंकवाचा रंग, सेंदुराचा रंग, शक्तीचे प्रतीक असलेले लाल रंग, त्याचबरोबर देवीची जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेशी आपला शरीरातल्या आंतरिक शक्तीचा संबंध आहे. ती आंतरिक शक्ती वाढण्यासाठी ह्या देवीची उपासना खूप फलदायी ठरते. प्रत्येक क्षणाला चंद्रघंटा देवींचे खूप आभार मानायचे. बघा, या देवीचा beej mantra आहे ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्री चंद्रघंटाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. बघा, या ब्रह्ममुहूर्तावर आपण देवी चंद्रघंटांचे नामस्मरण करत आहोत. प्रत्येक क्षणाला तिचे रूप आठवून तिला मनापासून नमस्कार करायचा आहे. मणिपूर चक्र, अग्नितत्व. बघा, लाल रंग हा परत अग्नितत्वाशी संबंधित आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. आरोग्याची देवता. बघा, या लाल रंगाचा संबंध आपल्या रक्तधातूशी पण आहे, अग्नितत्वाशी पण आहे. जेव्हा आपण आपले अग्नितत्व जागृत ठेवतो, म्हणजेच मणिपूर चक्राची खूप काळजी घेतो, त्याद्वारे विविध आजारांपासून आपण लांब राहतो. त्याचबरोबर अग्नितत्वाची काळजी घेतल्यामुळे ह्या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर आपल्याला भरभरून मिळायला लागते. या देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे.
चंद्रघंटा देवी. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना मणिपूर चक्राचा beej mantra रमचं उच्चारण करा. प्रयत्न करा उजवी नाकपुडे बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास आत घ्या आणि डावीने श्वास सोडा. त्याद्वारे चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करत आहोत. श्वास सोडत रमचं उच्चारण करा. रम. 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 कुठलेही शुभ कार्य सुरू करण्या अगोदर चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करत आहोत. आता दोन्ही नाकपुड्यांनी श्वास आत घ्यायचा आणि श्वास बाहेर सोडायचा आहे. प्रत्येक क्षणाला सक्षम मणिपूर चक्राचे खूप आभार मानायचे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे आपल्या अन्नमय कोशाला बळकटी मिळत आहे. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. जलतत्व दोन्ही सक्षम किडण्यांद्वारे सक्षम जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, त्या चंद्रनाडीचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे आपल्या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, बघा इत्यादी ह्या सगळ्या पवित्र नद्या ज्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की आपल्याकडनं कळत न कळत ज्या काही चुका घडलेल्या आहेत त्यांना धुवून टाकण्याची शक्ती ह्या अमृत जलामध्ये. या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम वम वम. हातातनं वाहणाऱ्या वैश्विक शक्तीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवा. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. साक्षात देवी चंद्रघंटा यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. मूलाधार चक्रावर या चक्राची देवता शैलपुत्री देवी विराजमान झालेल्या आहेत. त्याचबरोबर स्वाधिष्ठान चक्रावर देवी ब्रह्मचारिणी विराजमान झालेल्या आहेत. शक्तीच्या विविध स्वरूपांची आपण उपासना करत आहोत. प्रत्येक क्षणाला या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम लम लम.
शरीराचा मूळाधार असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. रक्तधातूला बळकटी मिळाली आहे, ज्याद्वारे अस्थिधातू व्यवस्थित काम करत आहे. या सुंदर देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस जास्त दृढ होत आहे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. कमरेखालचा प्रत्येक अवयव, आपले दोन्ही सक्षम पाय, त्यातले सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचतीये. प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. शिवशक्तीची विविध रूपे म्हणजे देवी पार्वतींची रूपे. देवी पार्वतींनी जन्म घेतला दुर्गा देवींच्या स्वरूपात. त्यांची विविध रूपे, त्यांची आपण उपासना करत आहोत. प्रत्येक क्षणाला देवी पार्वतींचे आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थितरित्या सुरू आहे. खूप आभार. सूक्ष्म स्वरूपामध्ये कार्यरत असलेले पवनपुत्र हनुमानजी. खोल श्वास घ्या आणि यमचं उच्चारण करा. यम यम यम.
डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. आपल्या अंतरंगामध्ये सूक्ष्म हालचाली होत आहेत. प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा, प्राणायाम खूप महत्त्वाचा. प्राणायामाद्वारे या शक्तीशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर प्रत्येक क्षणाला देवी पार्वतींचे खूप आभार मानायचे. देवी पार्वतीप्रमाणे सात्विकता, सोज्वळता, तिच्याप्रमाणे कठोर तपश्चर्या, त्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. या वैश्विक शक्तीचा आपण यज्ञ आरंभ केलेला आहे. ह्या यज्ञाद्वारे आपल्याला प्राप्त होत आहे विविध शक्तींचे आशीर्वाद. प्रत्येक क्षणाला आपल्या सक्षम हृदयाचे खूप आभार मानायचे. आपण निर्भय आहोत, निशंक आहोत, आपण एक पवित्र आत्मा आहोत. आपल्याद्वारे आपण दुसऱ्यांचे कल्याण करत आहोत. आपल्या चांगल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. प्रत्येक क्षणाला देवी चंद्रघंटांचे खूप आभार मानायचे. या ठिकाणी स्थित असलेल्या देवी कुष्मांडा देवी, ज्यांची उपासना आपण उद्या करणार आहोत, त्या देवींचे खूप आभार मानायचे. सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम यम. सक्षम दोन्ही फुफ्फुसे अगदी व्यवस्थित काम करत आहे. विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. ओम ह्रीम श्रीम क्लीम चंद्रघंटाये स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम चंद्रघंटाये स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम चंद्रघंटाये स्वाहा. आकाश तत्वरूपी बुद्धीच्या देवतेचे महासरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपले विचार आकाश तत्वरूपी झालेले आहेत. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे, देण्याची वृत्ती आपली दृढ झालेली आहे. ह्या पवित्र योनीशी संबंधित असलेले हे चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला या चक्राचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम हम हम. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सक्षम सुशुमणा नाडी, जिच्यावर आहेत आपली 9 चक्र. त्यातल्या 7 चक्रांना आपण जागृती देत आहोत. त्याद्वारे बाकीची 2 राहिलेली चक्र त्यांना जागृती मिळत आहे. सक्षम 9 चक्रांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम.
हम. हम. दोन्ही खांद्यांवर दोन्ही हात ठेवा. प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. त्याद्वारे खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त, ज्यांच्याकडे आहे आपल्या कर्मांचा हिशोब, जास्तीत जास्त चांगली कर्म आपल्या हातून घडत आहेत. प्रत्येक क्षणाला चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे. हम. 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 सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या रेकी गुरूंचे, दत्तगुरु माऊलींचे, स्वामी समर्थांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं क्लीं चंद्रघंटाय स्वाहा. प्रत्येक क्षणाला यांचे खूप आभार मानायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित आहे या सगळ्या शक्ती. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी, देवी पार्वतींशी आपण एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. प्रत्येक क्षणाला देवी पार्वतींचे खूप आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे.
इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, सूक्ष्म ग्रंथी, प्रत्येकाला शक्ती मिळत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र याद्वारे आपण या शिवशक्तीशी एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे देवी दुर्गांचे प्रत्येक क्षणाला. साक्षात देवी दुर्गांना आपल्या समोर बघण्याचा प्रयत्न करा. विविध शक्तींचे स्वरूप असलेली मा दुर्गा देवी, बघा त्यांचा वरद हस्त आपल्या डोक्यावर आहे. सगळ्या चक्रांना जागृती मिळालेली आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्तींशी आपण एकरूप झालेलो आहोत. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित आहे. आपल्याकडून जास्तीत जास्त उपासना होत आहे. शक्तीच्या विविध स्वरूपांची, धार्मिक स्थळांच्या आपल्या भेटी होत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे ओमद्वारे. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे.
आपली सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक चक्र, त्यामध्ये असलेले सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक चक्रांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक क्षणाला दुर्गा देवींचे खूप आभार मानायचे. ब्रह्मतत्वरूपी दुर्गा देवींचे भरभरून आशीर्वाद नवरात्रीत आपल्याला मिळत आहे. या शक्तिरूपी वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. ओम ह्रीं क्लीं श्रीं चंद्रघंटाय स्वाहा. खूप आभार देवी चंद्रघंटांचे प्रत्येक क्षणाला.